दरवर्षी कांदा साठवण्यासाठी आम्हाला एक शासनाची कांदा चाळ अनुदानमध्ये भेटली होती. आम्ही दरवर्षी त्या कांदा चाळीमध्ये दोन एकराचा कांदा साठवत होतो. ह्या एका कांद्याच्या चाळीमध्ये ना तीनशे गोणे कांदा बसतो. असे दोन्ही याच्यामध्ये सहाशे गोणे कांदा बसतो. यावर्षी दोन्ही चाळीत कांदा भरून पाच ट्रॅक्टर कांदा आम्ही मधल्या पॅसेजमध्ये टाकलेला आहे आणि दीड ट्रॅक्टर कांदा बाहेर डिग घातलेला आहे. अजून एका ट्रॅक्टरमध्ये माझ्या चाळीस गोण्या कांदा बसतो. त्यामुळं माझ्या हिशोबानुसार चारशे दहा गोण्या कांदा एका एकरामध्ये निघालेला आहे.
नमस्कार जाधव साहेब.
नमस्कार.
तर मला तुमच्याकडून अशी माहिती घ्यायची आहे की आपले बरेच शेतकरी वर्ग दरवर्षी कांदा करतात, तर आपण दरवर्षीचं कांदा करायचं नियोजन काय, जेणेकरून तुम्ही चारशे प्लस गोण्या उत्पन्न घेऊ शकतात.
हां
तर तुम्ही कशा पद्धतीने मशागत करतात, कशा पद्धतीने शेती तयार करतात, बी कसं तयार करतात, रोप कसं कर तयार करतात, हे सगळं थोडीशी माहिती जर पूर्ण सांगितली तर आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना ही माहिती मिळेल आणि पुढच्या वर्षी सगळ्यांचं उत्पन्न वाढून येईल. तर थोडंसं मला आपल्या सगळ्या मित्रांना माहिती द्या.
भैया सर, मी कांदा करण्याचं ठरवल्यापासून तर पहिल्यांदा आम्ही ते वर्षाआड शेणखत जमिनीला घालतो.
Very good,
त्याच्यानंतर एका वर्षाला साधारण हिरवळीचं खत जमिनीमध्ये गाळतो आणि रोपवाटिका तयार करताना पंचेचाळीस ते पंचावन्न दिवसाचा असताना कांदा लागवड करतो.
very good. बरं, आता पुढचा मुद्दा असा आहे की दरवर्षी लोकांचे गावरान कांद्याचे रोपं जातात, तर आपण त्या यावर्षी तुम्हाला तो प्रॉब्लेम आला नाही का?
नाही आला. आपण तुम्ही सांगितलेला फॉर्म्युला मास वापरलं होतं, त्याच्यामुळं आमचं रोप अजिबात गेलं नाही.
बरं, तुम्ही रोपं मरू नये म्हणून तुम्ही उप उपाययोजना केली म्हणून रोप मेलं नाही आणि कांद्याचं रोप तुमचं दोन पायली जे टाकलं होतं त्याच्या दोन एकर लागवड झाली.
हो, शंभर टक्के जास्त दोन एकरापेक्षा.
बरं बरं, आता दुसरा मुद्दा, खत व्यवस्थापन आपण कसं करता?
आम्ही लागवडीच्या आधी डी ए पी एका एकराला एक गुणी वापरतो. आंबवणीच्या वेळेस वीस वीस झिरो तेरा दोन गोण्या polysulphate A to Z brand हे वापरतो. त्याच्यानंतर खुरपणीच्या वेळेस चौदा पस्तीस चौदा ध्रुवी गोल्ड.
खुरपणीला ध्रुवी गोल्ड. हां, बरं बरं, ठीक आहे. आता मला एक माहिती द्या की आपण कांद्याची सगळीकडे यावर्षी बोंब होती की कांदा लावल्यानंतर मर होती, सड होती, बुडसड होती, तर त्याचं उपाययोजनेसाठी काय केलं होतं?
आपण पहिली ट्रीटमेंट कुशन गोल्ड, अजून काय कीटकनाशक होतं ते एक फवारा घेतला, त्याच्यामध्ये एकही कांदा आपला मररोगीने गेला नाही.
कीटकनाशकाची केली. हां हां हां, बरोबर. आणि पाण्यातून काय सोडलं होतं मरू नये म्हणून?
पाण्यातून आपण बुरशीनाशक सोडलं होतं,
बरं बरं, मग त्याच्याने मर नाही झाली बिलकुल.
अजिबात नाही.
बरोबर. जाधव साहेब, आपण फवारणीचं नियोजन कसं करता?
आपण साधारण आहे ना, खुरपणी झाल्यानंतर आम्ही फक्त कुशन गोल्ड कीटकनाशक एक एक मारलं आणि त्याच्यानंतर वातावरण चांगलं असल्यामुळं आम्ही शेवटी फक्त कांदा फुगवण्यासाठी पॉवर पॉईंट एक औषध मारलं, बस, बाकी काय करता काय करावं लागलं नाही चालू वर्षी.
करायची गरज नाही पडली. यावर्षी वातावरण चांगलं होतं म्हणून त्यांना दोनच फवारे लागले. पहिला फवारा त्यांचा झाल्यानंतर डायरेक्ट त्यांना फुगवणीचा सव्वा दोन अडीच महिन्याच्या दरम्यान फवारा लागला असं त्यांचं मत आहे. आणि खाली त्यांनी कांदा फुगवण्यासाठी काय सोडलं होतं?
झिरो साठ वीस हॅम्पर न्यूट्रीबॉरॉन हे तीन घटक सोडले होते, त्याच्यामुळे kandyachi size चांगली झाली आणि कलर चकाकी एकदम शायनिंगमध्ये एकदम चांगली आलेली आहे.
जाधव साहेब, आपण कांदा साठवणीसाठी काय नियोजन करता दरवर्षी?
कांदा साठवणीसाठी इथून मागच्या प काळामध्ये असं करत होतो साहेब की आम्ही बी एस सी पावडर मारत होतो त्याच्यामध्ये, पण त्याचा असा अनुभव आला की कांद्याचे काढताना ना त्याच्यात सगळे पांढरे डाग तयार व्हायचे.
बर बर मग काय बदल केला?
मग आम्ही गेल्या वर्षापासून हरियाली आणि मास्क हे बुरशीनाशक वापरल्यामुळं त्याच्यामुळं कांद्याला डाग अजिबात पडत नाहीत. कांदा आहे तसं काढल्यासारखाच परत निघतो,
बर आणि कांदा सड वगैरे?
सड होत नाही कांद्यामध्ये, त्याच्यामुळे
बर, म्हणजे शाबूत निघतो.
शाबूत निघतो.
बर.